तुझ्यासाठी.
राहिला. जेव्हा जेव्हा संदीप मैदानाच्या आतमध्ये आलाय तेव्हा तेव्हा चांगली बॅटिंग त्याच्या माध्यमातून सातत्याने आपण पाहिले. परंतु आज मॅच जिंकायची असेल तर तितकी चांगली बॅटिंग करणं फार महत्त्वाचं असेल. एक षटकार आला, दोन चौकार आल्या, चांगली धावसंख्या पाहायला मिळाली. इथे आणखीन एक बॉल उडवलाय, क्षेत्ररक्षक बॉल खाली आणि इथे झेल ड्रॉप केली जाते. तदनंतर दोन धावा सहजगत्या कंप्लीट करत असताना दोन फलंदाज संदीप आणि विशाल या ठिकाणी चांगली बॅटिंग करत असताना पाहायला मिळते. षटक संपला, पहिलं षटक संपला. 10 फलकावर धावा लागले गेले ते मात्र 17. चांगली बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये दाखवत असताना मार्केवाडी टीमला आपण बघतो 17 धावा स्कोर बोर्डवर लागले गेलेत आणि इथून कमबॅक करावं लागेल टीम आरवण संघाला. मी तर म्हणेन जणू काही पहिला टॉस जिंकला होता आणि तिथून निर्णय कुठेतरी चुकीचा ठरतोय की काय, कारण सततच्या दोन मॅचेचा विचार केला तर मार्केवाडी टीमने चांगले डिफेन्स करून मॅच जिंकवल्यात, परंतु हा सामना पहिले बॅटिंग करत असताना चांगली धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. 17 धावा ऑन स्कोर बोर्डवर पाहायला मिळतात. अगदी चांगली बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये दाखवत असताना. चला उर्वरित चारही टीमचे कर्णधार या ठिकाणी या, विजयी संघाचे कर्णधार या ठिकाणी या. नेक्स्ट बॉल, इथे फुलटॉस बॉल पुढे येऊन सरसवण्याचा प्रयत्न. लॉंग ऑफमध्ये क्षेत्ररक्षक फार दूरवरून आला आणि तिथे चुकी होईल का? इथे सहजगत्या दोन धावा कंप्लीट झाल्या असत्या, परंतु संदीपला माहित आहे घाई करून फायदा नाही आहे. एकच धावावर थांबवलं गेलंय आणि एक या धावसंख्येने धावफलक जाऊन पोहोचले 18 या धावसंख्येवर. षटक क्रमांक दुसरा मार्गस्थ असताना गोलंदाजी ट्रॅकवर आलाय गोलंदाज जयेश आणि त्याच्या विरोधात आता खेळण्यासाठी सज्ज झालाय तर फलंदाज विशाल आपण बघतोय ऑन स्ट्राईकला. संदीप नॉन स्ट्राईक एंडला आपल्याला पाहायला मिळते. संदीपची बॅटिंग चांगली पाहायला मिळाली, परंतु आता विशाल कमालीची बॅटिंग करेल का? आणि इथे येतोय लॉंग स्टॉप दरम्यान चेंडू सीमा पार, 6 धावांसाठी बिग बिग शॉट, षटकार.
मैदानाच्या आतमध्ये दाखवत असताना स्कोरबोर्डवर धावा लागले गेले 24 धावा. चांगली धावसंख्येचा डोंगर सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. नेक्स्ट बॉल, ते हा देखील चांगला फटका आहे. कव्हर ड्राईव्हमध्ये बॉलला ढकललंय, क्षेत्ररक्षक दूरवरून आलाय, थोडासा फंबल होईल तोपर्यंत उचलना फेकणार, घेतल्या जातील 2 धावा आणि 2 धावेच्या मदतीने चांगली धावसंख्या आपल्याला पाहायला मिळेल. 26 धावा स्कोरबोर्डवर लागल्या गेल्यात. चांगली बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये दाखवत असताना टीम मार्केवाडी संघ आपण या ठिकाणी पाहतोय. आज मार्केवाडी संघाने खरं तर सर्व क्रीडा प्रेक्षक रसिकांचे मन जिंकलेत. अगदी चांगली बॅटल त्यांच्या माध्यमातून सातत्याने आज पाहिलं आपण. फुलटॉस बॉल, त्यावर फटका दमदार या स्टँडिंग डिस्पॅच, बॉलला पाठवलंय deep backward square leg boundary लाईनच्या बाहेर 6 धावांसाठी बिग बिग षटकार. संघाचा हा ट्रम्प कार्ड अर्थात विशालला आपण बघतो बॅक टू बॅक दुसरा षटकार त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर मार्केवाडी संघाची आणखीन एक रन मशीन म्हणून ज्यांची ओळख आहे तो संदीप नॉन स्ट्राईक एंडला पाहायला मिळतोय. शॉर्ट बॉल होता, आखूड टप्प्याचा बॉल होता, अगदी चांगला फटका पाहायला मिळाला असता, परंतु चांगली गोलंदाजी बॅट अगोदरच खरं तर या ठिकाणी पाहायला मिळाली आणि एकच धाव घेतली जाईल. एक या धाव संख्येने धाव फलक फ्लाय होईल, सण पोचेल 33 33 या आकड्या.